Chhole bhature बघून सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर हॉटेलसारखे chhole bhature आपण घरच्या घरी कसे बनवता येतील ह्याचीच रेसिपी मी आज स्नेहल तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जाड रवा अर्धी वाटी घेतलेला आहे, तर तो आपण पंधरा मिनिटांसाठी भिजवून साईडला ठेवणार आहोत. इथे मी पाचशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आता बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर ॲड करणार आहोत. आणि जो रवा भिजवत ठेवलेला त्यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि तो रवा ॲड करायचा आहे. पूर्णपणे भिजलेला नसेल तरी चालेल. पिठाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण त्यात दही ॲड करणार आहोत व पिठाला एकत्रित करून परत चांगल्या प्रकारे पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळताना त्यात थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, एकदम जास्त पाणी ॲड करू नये. इथे आपलं पीठ रेडी झालेलं आहे जाळीदार, तर त्याला परत चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्यात थोडं तेल ॲड करणार आहोत. इथे आपलं पीठ आता चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे. आता हेच पीठ आपण एक तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे मी भिजवलेले काबुली चणे स्वच्छ प्रकारे धुवून घेतले आहेत. आपण आता त्यामध्ये थोडंसंच पाणी ॲड करणार आहोत, जास्त प्रमाणात पाणी ॲड करायचं नाही आहे. आणि एका कॉटनच्या कपड्यात चहा पावडर बांधून घेतलेली ती पोटली मी त्यामध्ये टाकली आहे. चहा पावडरमुळे छोल्यांना चांगला कलर येतो. थोडासा बेकिंग सोडा टाकणार आहोत, मोठी इलायची, दालचिनी, लवंग आणि चवीसाठी थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. तेजपत्ता तेजपत्ता पण टाकला आहे. तुम्ही इथे बघू शकता छोले किती चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. सोडा टाकण्यामुळे हा एक फायदा होतो की दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये छोले आरामात शिजले जातात. आणि छोल्यांना कलरही बघा किती सुंदर आलेला आहे. आता आपण ती चहाची पोटली काढून टाकणार आहोत.
इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तीन चम्मच तेल ॲड करून घेणार आहोत. तेल तापल्यानंतर त्यामध्ये कांद्याची पेस्ट ॲड करणार आहोत आणि ही पेस्ट तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. तर इथे आपली कांद्याची पेस्ट चांगल्या प्रकारे भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण मसाले ॲड करणार आहोत. घरगुती मसाला, छोले मसाला, धणा पावडर, जिरा पावडर आणि हळद हे आपण सगळं एकजीव करून घेणार आहोत. हे एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण दोन टमॅटो प्युरी ॲड करणार आहोत. म्हणजेच मी दोन बारीक टमाट्याची पेस्ट केलेली, तर तीही आपण तेलात चांगल्या प्रकारे फ्राय फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मसाल्याचा रंग बदलत चाललेला आहे. इथे आपण छोल्यांचं पाणी गाळून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये एक बटाटा ॲड करणार आहोत. बटाट्याला चांगल्या प्रकारे मसाला लागलेला आहे. आता आपण छोले ॲड करणार आहोत. छोलेही मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये छो छोल्यांचंच गाळलेलं पाणी ॲड करणार आहोत व ते चांगलं एकत्र मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छोल्यांचा कलर किती छान दिसतोय. मसाल्याचा मस्त सुगंध येतोय. आता आपण हे पाणी पूर्णपणे ॲड केलेलं आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही ग्रेव्ही ठेवू शकता, पण एखाद्या वेळी जर तुम्ही पाणी ॲड करणार असाल तर गरम पाणीच ॲड करा. आता आपण ह्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकलेली आहे आणि चवीसाठी थोडंसं मीठही ॲड केलेलं आहे. हे एकत्र करून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता की छोले आपले किती छान प्रकारे शिजलेले आहेत, म्हणजे छोले रेडी झालेले आहेत. आता आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रक थोडंसं चिरून टाकलेलं आहे.
तो होने के बाद अपना एक्सपीरियंस नहीं ऐसा।
तुम्हीही ट्राय करा, छोले खूपच सुंदर झालेले आहेत. इथे आपलं भटुरेचं पीठ चांगल्या प्रकारे मुरलेलं आहे. आता आपण एकदा त्यात थोडंसं तेल टाकून चांगल्या प्रकारे परत मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असं पीठ रेडी झालेलं आहे. आता आपण त्याचे गोळे बनवून घेणार आहोत. तुम्हाला जसे पाहिजे तसे गोळे तुम्ही बनवू शकता. इथे आपले गोळे रेडी झालेले आहेत. आता आपण त्यांना वरून थोडंसं तेल लावून घेणार आहोत. भटुरे लाटताना थोडंसं तेल लावायचं आहे आणि भटुऱ्यांना तुम्हाला जसा पाहिजे तसा आकार द्यायचा आहे. भटुऱ्यांना असा काही आकार असा नसतो. इथे आपलं तेलही गरम झालेलं आहे. भटुरा त्यात सोडलेला आहे तेलात आणि फास्ट तेल गॅसवरच तळून घ्यायचं आहे आणि असंच दाबत राहायचे आहे पुरी. बघा किती छान असा भटुरा आपला फुगलेला आहे बलूनसारखा. तर इथे आपले भटुरे मस्तपैकी तर इथे आपले छोले भटुरेची रेसिपी रेडी झालेली आहे. मस्तपैकी भटुरेही फुगलेले आहेत, नरम नरम लुसलुशीत असे भटुरे तयार झालेले आहेत. बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्हीही नक्की बनवा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.